मित्रांनो नमस्कार. कामगाराच्या अडचणीमुळे फार्म मधील बावीस शेळ्यांचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. किंमतही सांगितली आहे पुढे हे पहा. बावीस नगामध्ये प्युअर कोटा जातीच्या पाच शेळ्या आहेत आणि प्युअर सोजत जातीच्या आणि सोजत हैदराबादी क्रॉस अशा सतरा शेळ्या, अशा एकूण बावीस नगाचा हा पूर्ण लॉट अर्जंट विक्रीसाठी आहे मित्रांनो. पहिल्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत सर्व, दोन दात चार दात झालेल्या आहेत. यामधल्या सतरा शेळ्या गाभण आहेत दोन ते तीन महिने, काही शेळ्या खाली आहेत आणि एक दोन तीन शेळ्या पिल्लावाल्या आहेत. प्युअर कोटा, प्युअर सोजत आणि सोजत हैदराबादी क्रॉस अर्जंट विक्री आहे मित्रांनो. क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या, पाहू शकता आपण. गाव वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. कामगाराच्या अडचणीमुळे मित्रांनो विक्रीसाठी आहे पूर्ण लॉट. आणि किंमत मित्रांनो पूर्ण लॉट कोणी खरेदी करणार असाल तर फक्त पंधरा हजार रुपये नगाप्रमाणे आपल्याला भेटून जाईल. थोडंफार त्यामधून पण कमी जास्त होईल मित्रांनो. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव सत्याऐंशी झिरो एक झिरो एक. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. अर्जंट विक्रीसाठी बावीस नग, कोटा सोजत, सोजत हैदराबादी क्रॉस.